श्याम मानवांनी केलेल्या खळबळजनक आरोपांचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इन्कार केलाय. मानव सुपारीबाजांच्या नादी लागलेत का असा सवाल त्यांनी केलाय. अनिल देशमुख, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दल काय बोलले, वेळ आली तर ऑडिओ व्हिडिओ पुरावे जाहीर करणार असा इशाराही फडणवीसांनी देशमुखांना दिलाय.
इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का असा प्रश्न मला पडतो. मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल्स हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील. मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, पण रोज जर कोणी खोटं बोलून या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं, Devendra Fadnavis पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही.
Zee 24 Taas.